उभं आयुष्यभर लोक काय म्हणते, आता एखादा माणूस काय लाजून लाजून काय म्हणतं, नाही बाबा लोक नावं ठेवतील, नाही बाबा लोक नावं ठेवतील. आता मला पण लोक नावं ठेवतेत. म्हातारी झाली, एवढी म्हातारी झाली, कशाला आता नखरे करती, कशाला हिडीव काढती आणि कशाला काय करती. पण नावं ठेवते त्यांच्याकडं लक्ष नाही द्यायचं. लोक नावं ठेवून ठेवून काय आहे, शेवटला आपलं काय आहे, जय जय राम, चला राम नाम सत्य आहे. म्हणून कुणाला लाजायचं नाही, घाबरायचं नाही आणि आपण जे करायचं ते करीत राहायचं. अजिबात कुणाला घाबरायचं नाही. माझं हे फक्त सांगणं आहे. माझं आत्तापर्यंत गेलं की आयुष्य गेलं सगळं लाजून आणि घाबरून, पण आता इथून पुढं नाही. हे राहिलेलं आयुष्य मी असंही करणार. तर तुम्हाला कसं वाटतंय ते बघा. अजिबात कुणाला लाजायचं नाही आणि घाबरायचं नाही, नाहीतर आपलं रामनाम सत्य आहे.